श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींच्या लीला तर अगाध आहेत. प्रत्येक भक्तांना, ज्या भक्ताने स्वामींची सेवा केलेली आहे, स्वामींची भक्ती केलेली आहे, त्या प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत आहे की स्वामी आपल्या भक्तांसाठी अशक्य गोष्टी त्या देखील शक्य करून दाखवत असतात. कधी कधी असं होत असतं की जिथे संपूर्ण संपून जातं, म्हणजे एखाद्याचा विश्वास संपतो किंवा विज्ञान संपते, जेवढे प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न करून देखील संपतात, परंतु त्यानंतर एकच विश्वास जिवंत असतो, तो म्हणजे माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत, माझे स्वामी मला नेहमी साथ देतील आणि माझे स्वामी मला या संकटातून, या दुःखातून, या अडचणीतून नेहमीच बाहेर काढणार आहेत. हा विश्वास जिथे असतो ना, तिथे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ येऊन मग ते अशक्य असो किंवा त्या व्यक्तीच्या नशिबात देखील नसलेली गोष्ट असो, परंतु स्वामी ते करून दाखवतच असतात. कारण नेहमी विश्वास हा जिंकत असतो. विश्वासाने जग जिंकता येते हे जी म्हण आहे ती खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये असणाऱ्या प्रत्येक भक्तांना माहीत आहे की स्वामी जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन जात असतात. स्वामींची भक्ती करत असताना जेवढा विश्वास स्वामींवर आहे तेवढेच स्वामी त्या विश्वासाला खरे उतरत असतात आणि आपल्या भक्तांना अनुभव देत असतात. अनुभवाबरोबरच त्या संकटातून, दुःखातून आणि प्रत्येक गोष्टीतून स्वामी आपल्या भक्तांना अलगद म्हणजे फुलाच्या पाकळीगत त्यातून बाहेर काढत असतात. त्याच्या आयुष्याचा संपूर्ण योगक्षेम हे स्वतः श्री स्वामी समर्थ चालवत असतात. असे अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना येत असतात आणि प्रत्येक स्वामी भक्तांना माहीत आहे की आपले स्वामी आपल्यासाठी काय करू शकतात. तर असाच आजचा देखील अनुभव खूप सुंदर एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे चमत्कार केलेले आहेत ते खरोखरच खूप सुंदर आहेत. आणि त्या ताई या गंगापूर तालुका मांजरी गावातून आहेत आणि त्या ताईंचं नाव हे प्रमिला राजेंद्र सुंब आहे. त्यांच्या आयुष्यात जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत, चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा अनुभव शेअर करायचा आहे ताई मला.
बरं बरं. नाव सांगायचंय का ताई?
मी ना ताई गंगापूर तालुक्यातून मांजरी गावातून आहे.
हं.
हम्म.
नाव तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय का?
नाव प्रमिला राजेंद्र सुंब आहे माझं.
सुंभ हा आडनाव आहे का?
हा, सुंब आडनाव आहे.
बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये?
हा, मला ना तरी दोन तीन वर्ष झाले. तुम्हाला मी मागच माझा अनुभव शेअर केला होता ना ताई.
हा हा हा.
हा, तर अहो म्हणजे काय झालं आता ना, आमच्या म्हणजे आठ एक दिवस झाले, चार पाच दिवस, हा चार पाच दिवस झाले असं नाता नाही ना लय मोठ्या गोळ्या घेतल्या होत्या, म्हणजे त्याला दाताच्या गोळ्या दिल्या होत्या मॅडम ना.
हम्म.
तर त्यानं ना काय केलं, त्याच्या मम्मीला पाच पाच द्यायला सांगितल्या, त्यानं एक खट्टीने एक वीस पंचवीस गोळ्या खाऊन टाकल्या बरं का.
अरे बापरे.
हा, तर मग आमच्या इथं ना आमच्या गावात म्हणजे तो तिथं नाशिकला राहतो, पण मग इकडं मग आमचे ते चुलत नणंद त्या म्हणल्या म्हणे का वहिनी त्याचे वडील इथं जवळ नाही, तुम्ही नाही का दवाखान्यात पटकन जायचं सांगा म्हणे.
हम्म.
म्हणलं चालेल म्हटलं. मग आम्ही त्याला दवाखान्यात न्यायला लावलं बरं का.
हं.
पण मला चार पाच दिवस झाले होते प्रॉब्लेम आला, पाच दिवस झाले, पण मग असं लांबूनच मी असं स्वामी पुढं नाही का पदर पसरला, स्वामीला म्हणलं स्वामी तुम्हीच माझ्या नाताचं काहीतरी सॉल्व करा म्हणलं, माझ्या लेकराला तुम्हीच आता ते करा म्हणलं ना. म्हणजे दवाखान्यात नेल्यावर पण नाही का असे नॉर्मल रिपोर्ट येऊ द्या म्हणलं. मग आमचे ते म्हणजे मामाची सिस्टर आहे ना, तर ती म्हणली त्या दवाखान्यात नेल्यावर आहे ना ते म्हणजे असं काढायच्या वेळेस आहे ना नाकात तोंडात नळ्या टाकीते म्हणे.
हं, हं.
हम्म, घाबरून गेलो आम्ही, म्हणलं बाई नाकात तोंडात जर नळ्या टाकायची वेळ आली पोराचं तर काय करायचं. पण मग मी स्वामीला म्हणलं स्वामी फक्त दवाखान्यात गेल्यावर आहे ना त्याचे रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या म्हणलं.
हां, हां.
तर ताई म्हणजे त्याला म्हणजे ते डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरनं गोळ्या दिल्या आणि त्याचं पोट नाही दुखलं, काहीच नाही झालं त्याला. सकाळपर्यंत पोरगं एकदम ठणठणीत. सकाळी नाही का फोन केला, म्हणलं कसं काय गं मुलगा, तर म्हणे काही नाही झालं म्हणे मम्मी, त्याला गोळ्या द्यायची पण वेळ आली नाही.
हं.
आणि तिला हा आणि तिला तो काय सांगतो तर मम्मी त्याला आपल्याला आहे ना मोठ्या केंद्रात जायचं, मी किती गोळ्या घेतल्या स्वामीनं मला किती वाचवलं गं मम्मी.
अरे वाह! हं. अरे वाह! <chuckles>
हा, तू सांगू राहिला आईला, आईला म्हणतो की मम्मी स्वामीनं मला वाचवलं, मी किती गोळ्या घेतल्या पण स्वामीनं मला किती ते केलं ना, चल आपल्याला मोठ्या केंद्रात जायचं. पाय एवढं दोन तीन वर्षाचाच आहे तो.
हां, हां, हां.
हम्म, खरंच स्वामीनं त्याच्यावर लय मोठं संकट नाही का टाळलं.
हं.
आणि त्याच्या पप्पाला पण त्या दिवशी तिकडं फौजी ना ते, तर तिथं म्हणजे असं म्हणजे गुडघ्याला लोखंड लागलं, पण बरं झालं थोडे वरून गेलं ते लोखंड, म्हणजे असं मध्ये शिरलं नाही.
हां, हां, हां.
हम्म, तर ते ती मम्मी म्हणे मम्मी मी नाही का स्वामी सेवेत आल्यापासून खरंच स्वामींनी मला म्हणजे बदलून टाकलं म्हणे सगळं.
हं, हं, हं.
म्हणजे मुलगी सांगायला लागली आमची, म्हणजे स्वामींना सगळं स्वामीमय करून टाकलं म्हणे.
आणि केंद्रात पण आहे ना म्हणजे पाहुणं कधी जात नव्हते, पण आता ते पण नाही तिच्यासोबत केंद्रात जायला लागले.
हं.
आता आले ना तर मागच्या वेळेस तिथं होते तेव्हा पण घेऊन गेली ना, आता बी नाही का इथं आले ना तर इथं म्हणजे का आज लगेच केंद्रात घेऊन गेली.
हं, हं.
आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी लगे मुलगा म्हणतो चल आपल्याला जायचं स्वामीकडं. आणि माझ्या स्वामी आजोबांनाच मला वाचवलं आहे ना आज.
हो ना.
म्हणजे लई खरंच असं म्हणजे स्वामीनं आम्हाला लई ते केलं आज.
तसंच असतं ताई, जेव्हा स्वामी घरी येतात तेव्हा ते स्वामींचं घर बनून जातं ना हो.
हा खरंच ना, म्हणजे प्रत्येक वेळेस ताई काय सांगायची तर मग मी माझ्या सासून असं केलं, माझ्या सासून तसं केलं, माझं नवरा इथं नाही, मला नाही का म्हणजे ते एवढं ते नाही करीत. पण आता म्हणते माझे सासू मला इतकं जीव लावते, त्यांना आज घरी आले ना तर सगळं चांगलं सांगायला लागले.
हं.
म्हणलं तुला सोबत नेणार असेल ना, म्हणते नको मम्मी आमच्या आई आहे इथं, मी नंतर जाईन, त्यांचे दोन महिने झालं तर पुण्याचं, मग मी नंतर त्यांच्या सोबत सोबत याला जाईन हिमाचलमध्ये.
हं, हं.
हा पण पहिले इतकी सांगायची बरं का, आणि आता म्हणते मम्मी नको जाऊन दी नाही का, मी नंतर घेऊन जाईन आमच्या आईला सोबत घेऊन जाईन म्हणजे सासूबाईला.
हां, हां. अरे वाह!
हा म्हणजे पाच स्वामींनी किती बदलून टाकलं तिला.
हो ना, हो ना. तसंच असतं ताई, स्वामी घरात आले की ते मनामध्ये असणारी निगेटिव्हिटी काही अडचणी दूर करत असतात ना हो ताई.
हा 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 मग ती मला सांगते ना, म्हणजे म्हणे आमचं आई पण आहे ना, म्हणजे आई मला म्हणते त्याला खेळायला घेऊन जाय, आणि त्याचे पूर्ण श्लोक पाठ झाले ते नाही का, म्हणजे स्वामींचे ते ओम तत्सवितुर्वरेण्यं ते मंत्र पूर्ण पाठ झाले त्याचे, ओम भूर्भुव स्वा ते पण पाठ झालं.
हां. हां.
पहा आता ते एवढं एवढंच पोरगं आहे, त्याला फक्त शाळेत शिकवलं का लगेच सगळं म्हणतं ते.
अरे वाह!
हम्म.
ते ऐकून ऐकून पाठच होऊन गेलं त्याचं पण.
हा ऐकून ऐकून पाठच होऊन गेलं. लगेच त्याच्या आजीला पण इतकं कौतुक वाटत आणि वडिलाला तर असं वाटायचं कधी मी माझ्या मुलाला पाहिन आणि कधी त्याच्या गळ्यात पडत.
हां, हां, हां.
हम्म.
हां.
हम्म. जेव्हा आज आले ना तेव्हा म्हणे काय माझा मुलगा हुशार झाला म्हणे. म्हणलं जाऊन दे तुला स्वामीनच नाही का म्हणजे ते ज्ञान दिलं तर स्वामींना सांगितलं तर बाई तू इथं जरी राहिलं तर मी तुझ्या पाठीशी तू घाबरू नको.
हो ना. हो, हो, हो.
हम्म.
खूप.
आणि आणि एकटी राहते ना हो ताई, चार पाच वर्षापासून जसं लग्न करून दिलं ना आम्ही तिचं आलं तर तशी एकटी राहते, पण मुलगा झाला ना तेव्हापासून म्हणजे तिला असं काही वाटतच नाही नवऱ्याचं.
हं.
तिला फक्त एवढं सांगितलं स्वामी आणि तू एवढंच करायचं, बाकी काहीच करायचं नाही.
अरे वाह! हां, हां.
हम्म. मग स्वामीच्या भक्तीतच रमून गेली. आता म्हणते मला आहे ना जायचं नाही मम्मी, तू टेन्शन घेऊ, आम्ही सोबतच जाऊ सासूना.
हं. अरे वाह! <chuckles> ते स्वामींच्या भक्तीचाच चमत्कार आहे ना हो ताई.
हम्म. हा मला तेच सांगायला लागले, म्हणते मम्मी स्वामी घरात आले ना तर स्वामीनं सगळं बदलून टाकलं, आमच्या आई पण माझ्यासोबत चांगल्या बोलत्या, नाताला पण जीव लावत्या. म्हणलं बाई आम्हाला पण एवढंच लागत होतं ना, आम्हाला तरी काय लागत होतं म्हणलं.
हो ना, हो ना. प्रत्येक जण त्याच्या घरी सुखी समाधानी असतं म्हणजे काही लागत नाही.
हम्म, तिला तेच सांगितलं ना मग, म्हणलं पाय म्हणलं स्वामी आल्यामुळेच नाही सगळं झालं म्हणलं. आई वडिलांच्या काय इच्छा राहते, फक्त आपली मुलगी सुखात राहावं आणि तिच्या म्हणजे पाठीशी स्वामी राहावं एवढंच इच्छा आहे ना म्हणलं आमची.
हो ना, हो ना.
हम्म.
आणि ती ती इच्छा पूर्ण केली की स्वामींनी.
आणि ते हा तिची इच्छा पूर्ण केली ताई खरंच स्वामींनी.
हम्म, खूप छान अनुभव आहे ताई.
हम्म. हा म्हणजे स्वामींनी लई छान अनुभव दिला. मुलाचं तर लई संकट टळलं. मला तर खरंच ना असं वाटत नव्हतं, पण मला ना म्हणजे असं पाच दिवस झाले म्हणलं कसं काय देवाजवळ जावा, पण असं मी लांबूनच नाही का म्हणजे स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामीला फक्त एवढंच सांगितलं तर स्वामी तुम्हीच त्याच्यावर संकट टळू द्या आणि आमचं जावायचं तुम्हीच रक्षण करा म्हणलं आता.
हा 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 अरे वा, खूप छान प्रार्थना केली स्वामींना तुम्ही.
हं. हा खरंच ना, म्हणजे असं लांबूनच केली बरं का म्हणलं. म्हणजे कोणाचं कसं म्हणणं झालं का सात दिवस आहे ना म्हणजे महादेवाची पिंड असते म्हणे देवाऱ्यात, त्याच्यामुळं मग काय देवाकडे म्हणजे अभिषेक करतो म्हणे आपण, त्याच्यामुळं काही म्हणजे तुम्ही देवाला हात नका लावू म्हणे.
हं. हा
त्याच्यामुळं मग मी लांबूनच नाही का स्वामींचं दर्शन घेतलं.
हा हा बर.
हम्म. आणि मुलांना पण नाही का रक्तदान केलं त्याच्या मनानं स्वामीच्या केंद्रामध्ये.
अरे वा.
हा ते आता गुरुपौर्णिमेला.
हा हा खूप छान काम केलं की मुलानं पण.
हा हा म्हणजे तो म्हणजे त्याला आम्ही म्हणलो पण नाही बरं का, त्याला म्हणलं आम्ही केंद्रात जातोय आणि तुझा डबा द्यायचा, तू गंगापूरला असतो ना.
हा.
<clears throat> तर तो म्हणे मम्मी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी इथं नाही का स्वामीच्या केंद्रात आलेलो आहे, मला नाही का रक्तदान करायचं म्हणलं जाऊन दे स्वामी तुझ्या इच्छा पूर्ण करत म्हणलं.
अरे वा.
हा तू मनापासून म्हणजे रक्तदान केलं ना म्हणलं, तुला कोणाचा तरी एक जीव वाचवायचा होता म्हणलं.
हो ना, हो ना.
हम्म.
खूप छान अनुभव आहेत ताई.
हा अनुभव म्हणजे लई छान आला ताई खरंच मला.
हा हा शेअर करते मी ताई. हा.
हा हा चालेल चालेल.
हा चला, श्री स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा, जिथे स्वामींचा चमत्कार असतो तिथे अशक्य असे काहीच नसते. जेव्हा स्वामी शक्ती ज्याच्या पाठीशी असते त्याला कधीच घाबरण्याची गरज नसते, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची जी दैवी शक्ती आहे ती प्रत्येक भक्तांच्या बरोबर असते. तर खरोखरच या ताईंचा अनुभव देखील खूप सुंदर होता. तर तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला? मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला अनुभव हे नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा एक अनुभव शेअर होतो तेव्हा खूप लोकांना तुमच्या अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटत असते किंवा काही लोकांना मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे.
प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला आलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे म्हणजे स्वामींचं काम आता संपलेलं आहे. जे काही काम आहे अनुभव शेअर करण्याचं ते तुमचं काम आहे. आणि जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा तर स्वामी अजून अनुभव तर देतातच, त्याचबरोबर त्या भक्तांना साथ देखील नेहमीच असते. आणि जर तुमच्यामार्फत स्वामी भक्त जर वाढत असतील तर खरोखरच तुम्ही स्वतःला भाग्यवान समजायचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी शेअर हा नक्कीच करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे नेहमी करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नाही. खूप काही अशी ताई दादा आहेत की त्यांना वाचता लिहिता येत नाही, तर त्यांनी जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. कारण नामस्मरणाची सेवा देखील सर्वश्रेष्ठ सेवा ही आहेच आणि त्यामुळे नामस्मरण हे नेहमी चालू ठेवायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.